मुख्यमंत्री माझी लाडकी बहिणींसाठी दोन महत्त्वाचे अपडेट समोर आले आहे. नाव कमी होणार नाही. लाडक्या बहिणींसाठी दोन महत्त्वाचे अपडेट समोर आले आहे. निवडणुकीपूर्वी सरकार मोठा निर्णय घेणार. नेमका निर्णय कोणता घेणार, सर्व लाडक्या बहिणींना हे बघायलाच पाहिजे. लाडकी बहीण योजनेतील eKYC अडचणी. स्थानिक स्वराज्य निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सरकार मोठे निर्णय घेणार आहे. याकडे राज्यभरातील लाभार्थी महिलांचे लक्षसुद्धा लागले आहे. तुम्ही हा व्हिडिओ जास्तीत जास्त महिलांपर्यंत शेअर करा, कारण की हा व्हिडिओ महत्त्वाचा ठरणार आहे. महाराष्ट्रातील लाडकी बहीण योजनेचे विधानसभा निवडणुकीत महत्त्वाची भूमिका बजावली होती. बिहारमध्ये लाडकी बहीण फॅक्टर निवडणुकीत निर्णायक ठरला. आता राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका जवळ आल्या असतानाच सरकार या योजनेबाबत मोठे निर्णय घेणार असल्याची तयारी आहे. योजनेअंतर्गत पात्र महिलांच्या बँक खात्यात दर महिन्याला 1500 रुपये जमा केले जातात. मात्र काहींनी चुकीच्या पद्धतीने लाभ घेतल्याने सरकारने eKYC बंधनकारक केली आहे. eKYC तुम्ही सुद्धा केली नसेल तर आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये Link आहे, तुम्ही लगेच जाऊन eKYC करून घ्या. ज्या महिलांनी eKYC पूर्ण केली नाही त्यांचे नावे योजनेच्या लाभार्थी यादीतून वगळले जाऊ शकतात. eKYCची मुदत 18 नोव्हेंबरपर्यंतच आहे. 2 दिवस शिल्लक असतानाही राज्यातील 2.35 कोटी लाभार्थींपैकी तब्बल 1.3 कोटी महिलांनी अद्यापही eKYC केलेली नाही. ही संख्या मोठी असल्याने सरकार मुदतवाढ देण्याच्या विचारात आहे अशी शक्यता दिसून येत आहे. eKYCची मुदत वाढणार का, असं राज्यातील महिलांकडून सरकारला प्रश्न विचारला जात आहे. दरम्यान राज्यात नगरपरिषद, नगरपंचायत आणि लवकरच महानगरपालिका निवडणुका होणार आहेत. निवडणूक आयोगाने नगरपरिषद, नगरपंचायत निवडणुकीची घोषणा केली आहे. या पार्श्वभूमीवर निवडणुकापर्यंत सरकार योजनेबाबत कठोर पावले उचलणार नसल्याची चर्चा आहे. महिलांच्या मतांचा प्रभाव लक्षात घेता eKYCची मुदत वाढवली जाऊ शकते असं या ठिकाणी दिसून आलं. दुसरा महत्त्वाचा निर्णय म्हणजे काय, eKYCसाठी महिलांना पती किंवा वडिलांचे आधार कार्ड प्रमाणित करावे लागते. मात्र ज्या लाभार्थी महिला पती किंवा वडील हयात नाहीत त्यांनी ही प्रक्रिया पूर्ण करता येत नव्हती. अशा महिलांसाठी सरकारने वेबसाईटमध्ये तांत्रिक बदल करण्यात आले आहे. या महिलांना फक्त स्वतःचे आधार कार्ड प्रमाणित करून अपुरात eKYC करता येईल. ही अपूर्ण प्रक्रिया 18 नोव्हेंबर 2025 पर्यंत पूर्ण करणे बंधनकारक आहे. नंतर अपूर्ण eKYC पूर्ण करण्याबाबत स्वतंत्र निर्णय घेतला जाईल. त्यामुळे ज्या लाडक्या बहिणींची eKYC बाकी आहे त्यांनी लगेच जाऊन eKYC करून घ्या. जी काही साईटवर तांत्रिक अडचण होती ती तांत्रिक अडचणसुद्धा आता सरकारने दूर केली आहे. त्यामुळे तुम्ही लगेच जाऊन eKYC करून घ्या. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाडक्या बहिणींपर्यंत शेअर करा. आपल्या चॅनलवर जर कोणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून टाका, कारण की आपल्या चॅनलवर महत्त्वाचे video, latest news, latest update येत असतात.